हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आज आझाद मैदानावरती जे काही शिष्टमंडळ आलं होतं आणि त्यामध्ये ज्या काही मराठा समाजाकडून मागण्या करण्यात येत होत्या त्या मागण्या पूर्ण होताना दिसत आहेत. म्हणजे एका वाक्यात जर सांगायचं म्हटलं तर मनोज जरांगे पाटील यांचा विजय झालेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अपवादात्मक विजय असं म्हणावं लागेल, कारण त्यांनी ज्या काही मागण्या केल्या होत्या त्यातल्या बऱ्यापैकी मागण्या ह्या सरकारनं पूर्ण केलेल्या आहेत, त्याचा GR काढणार आहेत आणि ज्या एक दोन अपवाद कायदेशीरदृष्ट्या ज्यांचा तपास करून आणखी त्याच्यावरती तपास करावा लागणार आहेत अशा मागण्या ह्यासुद्धा 1.5 महिन्यामध्ये किंवा विखे पाटलांनी मुदत मागितल्याप्रमाणे 2 महिन्यात आम्ही पूर्ण करू असं सरकारकडनं सांगण्यात आले. सरकारकडनं म्हणजे जे काही सरकारच्या वतीने तिथं गेलेले होते शिवेंद्र राजे, त्यानंतर विखे पाटील, कोकाटे, तर ह्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्या या मागण्या ज्या होत्या त्याच्यातली सर्वप्रथम मागणी अशी होती की हैदराबाद गॅजेटियर लागू करायचा, GR काढा. त्यानंतर पुणे औंध गॅजेटियर नुसार कुणबी प्रमाणपत्र द्या. तर अशा पद्धतीच्या मागण्या ह्या पूर्ण करण्याचा जे आश्वासन आहे किंवा जो GR आहे तो सरकारकडनं देण्यात येत आहे. आता ह्या त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यात आले, गुन्हे मागे घेण्यात आले हे खूप चांगली गोष्ट आहे, कारण कुठल्याही व्यक्तीवरती आंदोलनासाठी जो समाजासाठी झगडत आहे त्याच्यावरती जे गुन्हे आहेत ते मागे घेतले ही मोठी गोष्ट आहे. कारण आपल्या नावावरती जर काही गुन्हा असेल तर त्याचा प्रॉब्लेम पुढे जाऊन खूप होत असतो. तर आता हे सगळं झालं की मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत आहे, त्यांना आरक्षण मिळत आहे. परंतु जर खरा विचार केला, एक सगळा बारीक प्रॅक्टिकल विचार केला तर मराठा समाजाला आरक्षण हे सरकारनं वेगवेगळ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न अगोदरच केलेला आहे. हे जे आरक्षण आहे हे खरंच आर्थिकदृष्ट्या याचा लाभ होणार आहे, शैक्षणिकदृष्ट्या याचा लाभ होणार आहे की राजकीयदृष्ट्या याचा लाभ होणार आहे हे मात्र सांगता येत नाही, कारण की सारथीसारख्या योजना आहेत. त्यानंतर मराठा समाजाला स्वतःचं EWS हे जे प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाला जवळजवळ 10 ते 12% आरक्षण हे आधीच आहे. त्यानंतर राहिला विषय फीचा, की आमच्या मराठा समाजाला पूर्ण फी भरावी लागते. तर मी स्वतः हायली एज्युकेटेड आहे, इंजिनिअरिंग माझं झालं आहे आणि ज्यावेळेस मी 2012-13ला इंजिनिअरिंगला होते त्यावेळेस मी स्वतः पहिल्या वर्षी जे हे होतं संपूर्ण फी कॉलेजची भरली होती आणि त्यानंतर त्यांचा EWSचा फॉर्म असतो, फ्रीशिपचा फॉर्म असतो, तो जो की ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी असतो आणि तो फॉर्म भरल्यानंतर जवळजवळ जितकी OBCला फी माघारी येत होती किंवा त्यांची फी घेतली जात नव्हती तितकीच फी ही ओपन कॅटेगरीला सुद्धा माघारी येत होती. त्यानंतर जर तुम्ही राज्यस्तरीय परीक्षा देत असाल तर त्यामध्ये सुद्धा ओपन आणि OBCचा कट ऑफ हा सेमच असतो. तुम्ही जर MPSCचा कट ऑफ बघितला तर त्या ठिकाणी सुद्धा OBC आणि ओपनचा कट ऑफ हा जवळजवळ सारखाच आहे.
त्यानंतर जी गोष्ट येते ती म्हणजे की OBCमध्ये ऑलरेडी 345 जवळजवळ 350 जाती आहेत आणि त्यामध्ये आपण पुन्हा जर मराठा समाज म्हणजे OBCतनं आरक्षण घेतलं किंवा OBCतनं आपण गेलो तर आपल्याला आणखी कॉम्पिटिशन टफच होणार आहे, कारण की त्या जागा तर तेवढ्याच राहणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला जे कॉम्पिटिशन आहे ते वाढणार आहे. तर मला जेवढं समजलं तेवढं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं, खरंच मराठा समाजाला जे ओपनचं 12% आरक्षण आहे ते चांगलं आहे की OBCतनंच आरक्षण हवं जेणेकरून मराठा समाजाला त्याचा आणखी जास्त फायदा होईल? तर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे खाली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि शेवटी मनोज जरांगे पाटील समाजासाठी झगडत आहेत, इतकं 4-5 दिवस उपाशी आंदोलन करणं हे राहून आंदोलन करणं, उपोषण करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि माझ्या एक मराठा म्हणून त्यांच्याबरोबर मी सदैव त्यांच्या पाठीशी असणार आहे. परंतु आता फक्त हा विचार करणं गरजेचं आहे की ओपनमधनं जास्त फायदा होईल हे आरक्षण लागू झाल्यावर की OBCमधनं जास्त फायदा होईल आणि ज्यांच्याकडं कुणबी सर्टिफिकेट आहे ते OBCमधनं फॉर्म भरतायत किंवा OBCमधनं कुठल्याही गोष्टीला अप्लाय करतात आणि ज्यांच्याकडं नाही आहेत सध्या त्यांनी ओपनमधनं EWS, सारथी किंवा अनेक फ्रीशिप या ज्या काही स्कीम्स आहेत त्याचा फायदा घेऊन नक्कीच नोकरीसाठी प्रयत्न करावेत. आणि आपण नेहमीच आपण म्हणजे काय म्हणतात ना, मराठा समाजा आरक्षणामुळे वंचित राहिलेला आहे नोकऱ्यांपासनं, बऱ्याच गोष्टींपासनं. तर मराठा समाजाने पुन्हा एकदा ज्या पद्धतीने आंदोलनासाठी एकत्र आला तसा जास्त अभ्यास करून मोठमोठ्या पदांवरती मराठा समाजातली मुलं बसून हे जे काही आपल्याला त्रास झालेला आहे तर तो त्रास दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर तुम्हाला या सगळ्यावरती काय वाटतं आणि खरंच हे जे काही आज सरकारनं आश्वासन मनोज जरांगे पाटलांना दिलेलं आहे किंवा एक तर त्यांच्या थ्रू मराठी समाजाला दिलेलं आहे तर ते खरंच टिकाऊ आहे त्यांचं आश्वासन? खरंच हे लोक GR काढून ह्या गोष्टी अंमलबजावणी करणार की पुन्हा मागच्या वेळेससारखं आपल्याला गाजरच हातात मिळेल असं काही तुम्हाला वाटतं? त्यानंतर की पुन्हा आपल्याला पुन्हा दिवाळीला किंवा याच्यानंतर पुन्हा मोर्चा काढावा लागेल, पुन्हा उपोषणाला बसायची गरज पडेल का? कारण की आरक्षणासाठीचा मराठी समाजाचा जो पहिला मोर्चा आहे तो 1999-2000 साली आला होता आणि त्यावेळेस जे काही <clears throat> चारही पक्षांचे जे प्रमुख होते, शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, तर यांनी मराठा समाजाचा जो मोर्चा मुंबईमध्ये दाखल झाला होता 1999-2000मध्ये, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, आम्ही देऊ शकतो. त्यानंतर आता आंबेडकर साहेब सॉरी शरद पवारांनी सांगितलं की तुम्ही अहिल्यानगरमध्ये घटना दुरुस्ती करू शकता, कायद्यामध्ये बदल करून आरक्षण देऊ शकता.
परंतु खरा जर विचार केला तर हे सरकारला पॉसिबल आहे का, की कारण आज फक्त विषय महाराष्ट्र राज्यापुरता नाही आहे, हे आरक्षण केंद्रातून टिकायला लागत असतं, कोर्टामध्ये केंद्रातनं हे आरक्षण टिकावं लागत असतं आणि मग हे आरक्षण आपल्याला मिळतं. एका राज्यामध्ये घटना दुरुस्ती करून जर हे आरक्षण देण्यात आलं, तमिळनाडूमध्ये देण्यात आलेलं आहे, बरोबर आहे, परंतु जर आता परत महाराष्ट्रामध्ये सुद्धा असं झालं तर बाकीचे जे काही राज्य आहेत तिथले राज्यातले ज्या काही जाती जमाती आहेत त्यासुद्धा आरक्षणासाठी उठाव करतील आणि सरकारला हे खरंच परवडण्यासारखं आहे का, तर हा सुद्धा विचार करणं किंवा म्हणजे आपण नाही करायचा, परंतु हे सुद्धा सरकारपुढे ह्यासुद्धा अडचणी असतात. तर फक्त एकतर्फा विचार करूनही उपयोग नसतो. आपण ओपनमधनं फॉर्म भरल्यावर आपल्याला फायदा होतोय की आपण OBCतनं आपण गेल्यावरती आपल्याला फायदा होतोय, हा विचार करणं हे आपलं एक सुजन नागरिक म्हणून कर्तव्य आहे. आरक्षण तर आपल्याला मिळेलच आणि नाही भेटलं तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घेणारच, कारण मराठा कभी झुकता नाही आहे, मराठी ही लढवू जात आहे. आणि कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याचा फार मोठा फायदा हा त्या विद्यार्थ्याला अनेक गोष्टींमध्ये होतो. कारण मी स्वतः माझ्याकडे ते सर्टिफिकेट आहे, कुणबीचं सर्टिफिकेट, आणि कुणबीचं ज्यावेळेस माझं कॉलेजला ॲडमिशन झालं होतं त्यावेळेस मी ओपनची पूर्ण फी भरली होती, कारण त्यावेळेस माझं कुणबीचं कास्ट व्हॅलिडिटी आलेली नव्हती. तर मग नंतर मी ज्यावेळेस थर्ड इयर सेकंड इयरला मी पूर्ण फी भरली, माझं डायरेक्ट सेकंड इयर ॲडमिशन होतं. थर्ड इयरला ज्यावेळेस आम्ही ऑफिसमध्ये गेलो की आमच्याकडं जात प्रमाणपत्र आहे आणि तुम्ही आम्हाला OBCतनं आमचा जो ॲडमिशन आहे ते करा, तर कॉलेजच्या जे काही मॅनेजमेंट आहे त्यांनी आम्हाला साफ नकार दिला होता. परंतु माझे वडील त्यांनी हे लेखी स्वरूपात त्यांना मागितलं की तुम्ही देऊ शकत नाही असं लेखी स्वरूपात द्या आणि खाली कॉलेजचा स्टॅम्प शिक्का सही द्या. तर त्यानंतर आम्हाला ओपनमधलं जे माझं ॲडमिशन होतं ते OBCमध्ये केलं की काय केलं मला माहीत नाही, परंतु OBCची फी मला थर्ड इयरपासनं OBCची फी घेतली माझ्याकडनं आणि फर्स्ट इयरला जी काही फी मी जास्त भरली होती ती फीसुद्धा मला माघारी आली होती. आणि त्यामुळे माझं जे काही शिक्षण आहे ते OBCच्याच फीमधनं झालं, त्यामुळे कुणबी प्रमाणपत्राचा फायदा होतो हे मात्र नक्कीच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला लाईक करा आणि काही एखादी गोष्ट तुम्हाला आवडली नसेल तर प्लीज एक चूक म्हणून तिला माफ करा, वाईट कमेंट करू.